DBDद्वारे फेब्रुवारी महिन्यापासून पैसे जमा होणार. राज्य शासनामार्फत सुरू असणाऱ्या सहाय्यक योजना जसे की संजय गांधी, श्रावणबाळ यांची व्हेरिफिकेशनचे काम आज गुरुवार दिनांक 9 जानेवारी 2025 व उद्या शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी तहसीलदार कार्यालय हातकणंगले येथे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ निराधार योजनाबाबतचे ज्यांचे कागदपत्रे अपुरे असतील त्यांनी पूर्ण करून घ्यावेत. नसल्यास येतेवेळी बँक खात्याला व आधार कार्डला लिंक असणारा मोबाईल नंबर, बँक पासबुकची झेरॉक्स व आधार कार्डची झेरॉक्स, रजिस्टर असणारा मोबाईल नंबर लिहून ती कागदपत्रे हातकणंगले तहसील कार्यालयात संजय गांधी विभागात सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जमा करावीत. आपण जमा केलेल्या कागदपत्राची तपासणी करून आपणास खालील मोबाईल नंबरवरून OTP घेण्यासाठी फोन येणार आहे. यामध्ये साक्षी कांबळे 7249634347, प्रणाली कांबळे 9730488167, अल्ताफ हजरत 9614842525, स्वप्नील एडके 8080985580. या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणताही मोबाईल नंबरवरून फोन आल्यास OTP देऊ नका. हे सर्व तहसील कार्यालयातील आहेत, यांनाच OTP द्या. निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण यांनी आमचे प्रतिनिधी सागर जमने यांना ही माहिती दिली. कृपया परत या मोबाईल नंबरवरती फोन करू नका असे सांगण्यात आले आहे. आमच्या प्रतिनिधी सागर जमनेसह पाहत रहा N51 news.
राज्य शासनामार्फत सुरू असणाऱ्या विविध सहाय्यक लाभकारी योजना जसे की संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना यांच्या व्हेरिफिकेशन व व्हॅलिडेशनचे काम तहसीलदार ऑफिस हातकणंगले येथे सुरू आहे. त्यासाठी आपण विशेष कामचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये फेब्रुवारी महिन्यापासून DBTद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत आणि जर ते व्हॅलिडेशन आणि व्हेरिफिकेशन झालं नाही तर त्यांच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची अडचण निर्माण होणार आहे. त्यानिमित्त ज्या लोकांचं व्हॅलिडेशन व्हेरिफिकेशनचं काम बाकी आहे अशा लोकांनी तहसीलदार ऑफिस हातकणंगले येथे आज आणि उद्या 2 दिवसात येऊन आपले आधार व्हेरिफिकेशनचं काम पूर्ण करून घेण्याचं आहे, असं तालुका प्रशासन आणि तहसीलदार ऑफिस हातकणंगले यांच्यामार्फत मी लोकांना आवाहन करण्यात येत आहे.